बलुचिस्तानच्या ॲक्टिव्हिस्टनी बलुचिस्तानला एक स्वतंत्र देश म्हणून डिक्लेअर केलं आहे आणि त्यांनी भारताला विनंती केली आहे की तुम्ही या देशाला मान्यता द्या. आज प्रश्न असा आहे की नेमकी परिस्थिती बलुचिस्तानमध्ये काय आहे? आपण जर बघितलं तर बलुचिस्तानमध्ये मोठ्या प्रमाणात हिंसाचार सुरू आहे आणि जे वेगवेगळे गट आहेत बलुचिस्तानचे, ते तिथे असलेले चीनी लोक, तिथे असलेलं पाकिस्तानी सैन्य यांच्यावरती हल्ले करून त्यांना मारत आहे. ऑन अन ॲव्हरेज प्रत्येक वर्षी 350 ते 450 पाकिस्तानी सैनिक तिथे मारले जात आहेत. पाकिस्तानी सैनिकच नाही, त्याच्याशिवाय जे पाकिस्तानचे पोलीस आहेत, पाकिस्तानचे अर्धसैनिक दलं आहेत, यांच्यावर सुद्धा मोठ्या प्रमाणात हल्ले होत आहेत. आणि बलुचिस्तानच्या रस्त्यावरनं जाण्याकरता पाकिस्तानी सैन्य घाबरतं. तिथला जो चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर आहे तो त्यांना तो चीनला किंवा पाकिस्तानला वापरता येत नाही. केवळ या रस्त्याच्या रक्षणाकरता तिथे जवळजवळ 50 ते 60 हजार एवढं सैन्य तैनात आहे. जे बलुचिस्तानचे जे तिथे एक मोठं बंदर आहे ग्वाडार, तिथे चीनला वाटत होतं की 6,000 जहाजं तिथे दरवर्षी येतील, परंतु <clears throat> तिथे 5 जहाजंसुद्धा येत नाही. म्हणजे बलुचिस्तानच्या जाळामध्ये चीन पण फसलेला आहे आणि पाकिस्तान पण फसलेला आहे. परंतु बलुचिस्तानला जर स्वतंत्र राष्ट्र बनायचं असेल तर त्यांना काही भाग कॅप्चर करावा लागेल, त्याला थोडा वेळ लागेल.